उद्धव ठाकरे अवघा 2000 रुपयांचा दंड भरायला असमर्थ ठरलेत का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. विशेष म्हणजे संजय राऊतांनाही 2000चा दंड भरणं अवघड झालाय का, असा प्रश्नही आता विचारला जातोय. कारण मुंबईतील कोर्टानं दोघांना दंड भरायचा आदेश दिला होता. मात्र उद्धव ठाकरेंनी कोर्टाला विनंती करून दंड भरण्यासाठी 2 दिवसाची मुदत वाढवून मागितली आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. 2023 मध्ये ठाकरे पक्षाचं मुखपत्र असलेल्या सामना वर्तमानपत्रात बातमी छापण्यात आली होती. त्यात शिंदे गटाचे तत्कालीन खासदार राहुल शेवाळे यांची दुबई आणि पाकिस्तानातील कंपनीत गुंतवणूक असल्याचं म्हटलं होतं. त्या प्रकरणी शेवाळेंनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केला होता आणि त्या प्रकरणी न्यायालयानं त्यांना दंड ठोठावला होता.
ठाकरेंच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं की निवडणुकीचा खर्च जास्त झालाय, तर आमच्या क्लायंटला तुम्ही कमीत कमी दंड करा. त्यांच्या विनंतीला मान ठेवून न्यायालयाने सन्मान ठेवला आणि फक्त 2000 रुपये दंड केलेला आहे. पण तो 2000 रुपये दंड पण उद्धव साहेबांना देता येत नाही किंवा संजय राऊतांना देता येत नाही. यावरून हेच दिसून येतं की यांना फक्त घ्यायचं माहिती आहे, द्यायचं काय माहिती नाही.